श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे अनुसंधान हा देह स्वभावच व्हावा. एकदा एका प्राध्यापकांचे अनुसंधानावर प्रवचन झाले. त्यावेळी श्री महाराजांनी एका प्रौढ बाईंना विचारले, अनुसंधान म्हणजे काय ते कळले ना? बाई म्हणाल्या, विषय जरा अवघडच होता, पण सोप्या भाषेत आम्हाला समजेल व लक्षात ठेवण्यास सोपे जाईल असे आपण सांगावे. त्यावर श्री महाराज म्हणाले, स्त्रियांना अनुसंधान म्हणजे काय हे लक्षात ठेवणे अगदी सुलभ आहे. कुलीन स्त्रीचे सदा पदराकडे लक्ष असते. कितीही घाई असली, कितीही मोठी कामे असली, कितीही मुले अंगावर खेळत असली तरी बाईचे पदराकडे कधी दुर्लक्ष होत नाही. पदराकडे लक्ष ठेवणे तिचा एक देह स्वभावच होऊन बसतो. स्त्रीची ही जी अवस्था होते ती साधकाची नामाबद्दल होणे अगर भगवंताच्या स्मरणाबद्दल होणे यालाच भगवत अनुसंधान म्हणतात. ज्याप्रमाणे पदराकडे लक्ष असते त्याप्रमाणे नामाकडे लावणे स्त्रीवर्गाला खरोखर सोपे आहे. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे कळकळ असेल तर भगवंताशी बोलता येते. बँकेच्या एका अधिकाऱ्याने मुंबईच्या बँकेमधून सोलापूरच्या बँकेला टेलिफोन केला. सोलापूरच्या बँकेमधील अधिकाऱ्याने श्री महाराजांना नमस्कार सांगितला. तो पोहोचवला असता श्री महाराज म्हणाले, मुंबईहून सोलापूरचे अंतर किती? अधिकारी बोलले, कमीत कमी 270 मैल आहे. श्री महाराजांनी विचारले, एवढ्या लांबवर तुम्हाला एकमेकांशी कसे बोलता आले? अधिकारी गृहस्थांनी टेलिफोनची माहिती सांगितली. त्यावर श्री महाराज म्हणाले, हे जर खरे तर संत किंवा भक्त देवाशी बोलू शकतात असे आम्ही म्हटले तर ते अशक्य अथवा खोटे का वाटावे? मुंबईहून सोलापूरशी जे तुम्ही बोलता तेथे एक ध्वनिवाहक तार असते.
पण एका नळीतून बोलावे लागते. तसे भगवंताशी बोलताना कळकळीची नळी जर उत्पन्न केली तर भगवंताशी सहज रीतीने बोलता येते, हे ध्यानात ठेवावे. कळकळीची नळी उत्पन्न करण्याकरता भगवंताचे प्रेम उत्पन्न व्हावे लागते. ते निर्माण होण्याकरता मनापासून नामस्मरण करणे हाच एक उपाय आहे. म्हणून मी म्हणतो की मनापासून नामस्मरण केल्याने सर्व गोष्टी साध्य होतात. साधक हो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.